शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी AMOL DHADGE. रात्रीचा व्हिडिओ पण स्पष्ट दिसत नाही आहे, पण तरी मशागतीचं काम चालू आहे. मला ज्या गोष्टी तुमच्याबद्दल बोल तुमच्या तुमच्याबद्दल म्हणजे शेतीबद्दल तुम्हाला बोलायच्यात त्या गोष्टी सांगतो. आपण जेव्हा भाजीपाला तरकारी करतो त्यावेळेस बेड प्रिपरेशन करताना खूप गडबड करतो, तर तशी गडबड क करायची नाही आहे. कितीही डोक्यावर दिवस असेल आपलं तण स्वच्छ पाहिजे, कारण हे तण जे असतं ना रानातलं, हे तण ओले बेड जर आपण म्हणजे ओले कच्चे तण असताना आपण जर बेड केलं रोटावेटर करून तर त्याच्यात फंगस डेव्हलप होतात आणि ते खूप हानिकारक असतात. कुजण्याची प्रक्रिया असताना टेम्परेचर पण वाढलं जातं बेडमध्ये. तर ह्याच्यासाठी काय करायचं, जरी खूप तण असेल, ह्या रानात तण आहे, आडवी उभी काकरी करायची. आडवी उभी काकरी केल्याच्या नंतर दोन दिवस जाऊ द्यायचे. एका वेळेस एका दिवशी आपण आडवी उभी काकरी करू शकतो, पण त्याच्यानंतर किमान दोन दिवस जाई जाऊन द्यायचे, जास्तीत जास्त आठ दिवस जाऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर रोटावेटर करायचा. आता रोटावेटर केल्याच्या नंतर पण लगेच बेड टाकायचे का नाही, अजिबात नाही टाकायचे. कारण आहे ना, तर एक दोन दिवस थांबायचं. रोटावेटर केल्याच्या नंतर इथं आपण रोटावेटर चालू, रोटावेटर करताना काही प्रकारचे हे जे गवत असतात ॲज it is म्हणजे हिरवे प्राण हिरवेच निघून येतात आणि हे हिरवे गवतं काय करतात नंतर आपल्या बेडमध्ये गेल्याच्या नंतर फंगस डेव्हलप करतात. आता इथं पाहिलं तर हे पूर्ण मा मोकळं झालं आहे, मरणार आहे. पण हे हिरवं गवत साधारणतः स्वीप पॉवरनी पण लवकर मरत नाही, जास्त प्रमाण असेल तर मरतं. पण बेड प्रिपरेशन करायच्या आधी तणनाशक मारून लवकर लगेच अर्जंट मारायचं आहे, बेड प्रिपरेशन करायचं, अशा गोष्टी करायच्या नाही. जर तण मारायचं तर पॅराकॉट मारायचं, पण पॅराकॉट मारलं तरी हे तण कुठपर्यंत जळणार आहे, इथपर्यंतच जळणार आहे. त्याच्यामुळे काकऱ्यापाळी करायची, हे एक दोन दिवस सुकू द्यायचं आणि त्याच्यानंतर गोष्टी करायच्या. आणि खूप अर्जंट काळ असतो पावसाळ्याचा, त्यावेळेस तुम्ही तण मारू शकता, पण पॅराकॉट वरचीवर मारलेलं बेटर. अशा पद्धतीने तुम्ही जर बेड प्रिपरेशन करायला योग्य गोष्ट केली तर म्हणजे जे प्लॉट डेव्हलप होताना ज्या अडचणी येत असतात, म्हणजे बेडमध्ये जे कुजण्याची प्रक्रिया होत असती त्यावेळेस टेम्परेचर होऊन आपल्या रोपाला अफेक्ट गोष्ट झाली नाही पाहिजे. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे पण आपण कमेंट करा. आणि आपण तरकारीचं प्रिपरेशन करताना किंवा कुठल्याही गोष्टीचं प्रिपरेशन करताना कशा पद्धतीने करता हेही खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.